बघा, आमची शेती आमच्या कुराडी घ्यायला लावू नका. अहो, गावचा बघा, आमची शेती आमच्या कुराडी घ्यायला लावू नका. अहो, गावचा काय हे बघा, ऐका, तिथं शेती दहा गुंठे आहेत. तुझ्या खरेदी करून दे, खरेदी करून
मग एकदा सांगा ना, पहिली मीटिंग झाली त्याला कळत नाही सांगितलं.
हे पाहिजे पोरगा मेला असतं माहित आहे. चल तिथं बघ, चल.
त्याला माहिती आहे.
अहो सकाळचं ब्लास्टिंग काय झालं
भेटून येऊन घरला भेटून काय करणार तू?
तुझ्या रेटून नका, तू असं काय करतोस?
सरपंच आहे ना आमच्याकडे, तुझ्यामुळे
हा
येऊन गेलो म्हणजे लोक मेल्यानंतर
या.
चेष्टा वाटत आहे तुला, चेष्टा वाटत आहे काय?
लोक मेल्यानंतर काय काय माहिती क्रेशर बंद करायचे.
तिथं जमीन आहे नाही आमच्या.
हे गाडी परत
बघा, आमची शेती आमच्या कुराडी घ्यायला लावू नका. अहो गावचा, अहो लहान लहान पोरं मेली असते तिची तू नाहीस.
लय वाईट परिस्थिती आहे.
त्याचा मुलगा मेला असता तर तू काय केला असतास?
आणि डेप्युटी
माझी बायको तिथं क- गवत कमालची, त्यांच्या डोक्यात येऊन दगड पडलं, काय करायचं तू?
हळूहळू काय वाट लावून जा, वाट लावून जा.
तुम्ही काय नुकसान आहे बघा, माणूस मेला, तुम्ही काय करणार सांगा.
सांगा तुम्ही त्यांना.
आज आज सुद्धा ब्लास्टिंग घातलंय, आज सकाळी घातलंय, आवाज आलाय, आज सकाळी घातलंय की नाही?
मग आणि सुरुवातीला क्रेशर चालू करण्या अगोदर तुम्हाला खडी क्रेशर मशीन इथं चालू करू नका, दुसरे उद्योग चालू करा
आज सकाळी सुद्धा घातलंय.
तो तुमचं नुकसान केलं का?
असं सांगितलेलं होतं.
आमचा किती वाट लावायला पडल्या तुम्ही बघितलं ना?
खरं क्रेशर उद्योग चालू करू नका असं
मग तुमच्या घरात गेला असतं तर तुमच्या आया बहिणी शेतात असतात की नाही?
नाही, आठवलं नाही. हे
सकाळी बोर ब्लास्टिंग घातला, नूल मधल्या घरातल्या सगळ्या काचा हल्ल्या.
हे घातलंय घातलंय.
जबाबदार कोण सांगा?
किती वेळा काय संबंध आहे?
अहो करायचं चांगला काहीतरी प्रोजेक्ट करला असता, शंभर गावा पोरं कामाला लागली असती, सत्कार केला असता तुमचा.
तुम्हाला पहिल्या स्ट्रोकला सांगितलंय, पहिल्या वेळेला सांगितलंय.
येऊन डोक्यात दगड पडायला तुमच्या पोरं मेलेली, मेला असता तू कोण जबाबदार?
हे बघा, ज्यावेळेला तुम्ही पहिली मी घराघरा खडी क्रेशर मशीन घालू नका.
त्या ड्रायव्हरला तुला काढलं की नाही? काय बाजूला थांबलास? ये पुढे इथे.
तुला ये इकडे इकडे नाही, सरांनी थांबा.
इकडे अजिबात नाही.
परवाच्या वेळेला संयमी आहे, तुमचा डंपर ज्यावेळेला पडला त्या वेळेला तुमच्या ड्रायव्हरला मी गाडीच्या बाहेर काढलंय, लक्षात ठेवा.
त्या दिवशी पोरं मेले असते, तू काय करणार होतास? कोण काढलं विचारा.
कळलं काय? ही आमची संयम आहे, संयमाची भूमिका तोडू नका, लक्षात ठेवा. नाही काय म्हणाले तुम्ही, म्हणत नाही पण करता सगळं, लक्षात ठेवा.
अहो म्हटलायचा विषय नाही हो. वर्षभर गुंडाळा लागलो आम्ही तुमच्या वर्षभर कलेक्टर कलेक्टर ऑफिसला बी अर्ज करायला लागलो.
आता क्रेशर बंद पाहिजे आम्हाला. तुम्हाला हे सांगितलं होतं, क्रेशर उद्योग सोडून दुसरा एकच विषय आहे, तुम्ही क्रेशर तुमचा उद्योग धंदा क्रेशर बंद करा आणि क्रेशर तुमचं हे बंद गुंडाळून घेऊन जा, एवढं सोडून सांगा आम्हाला.
नुकसान होईल, आमचं डोकं फिरवू नका. अडचण येईल तुम्हाला.
बाकी काही होणार नाही. इंग्रजांना घालवलं नाही, स्वातंत्र्य सैनिकांचं गाव आहे, लक्षात ठेवा. कळलं काय? त्यामुळे इथे कुणाची कसली आरेरावी हे अंगावर घालत नाही.
वर्षभर सांगितलं होतं सगळं आता. अहो चला तर ह्यांना भोगावं बघा.
आमच्या स्वातंत्र्य सैनिकांच्या घरात आम्ही आम्हाला गेला तरी काय घर काय फरक पडत नाही.
देवळा कुठं आता पुढे आला
विनंती करून सांगायला अजून सुद्धा तुम्हाला कुठलेही कागदोपत्री हालचाल करतो आणि ठेवतो, हे डोक्याचं काढून टाका.
साहेब, उद्यापासून बाया आडव्या ठोकायला होतो घरातल्या सगळ्यांना. बघा कितीला पडणार आहे ते.
स्पष्ट सांगतो तुम्हाला एकदा शब्दासहित.
अरे मुर्गा कशाला झाला? हे काय बंद करून कुठलं जाणार ते? अजून दहा आडवे आले त्यांना सांगायला नाही ते कुठं जाणार आहेत?
गावचे लोक शांततेत आहे, शांततेत म्हणजे काय असं आहे का नाही? जरा
चला चला, झाले आता बंद.
संपला विषय,
आणि एवढ्यात चालू केलं तर गावात जर डंपर जाणार आहेत ना.
झाला की विषय.
एवढं अहो, वर्षभर हे किती प्रेमानं सांगायला त्याला काय आम्हाला काय समजायला लागलं ते कळायला झालंय.
प्रेमाने भाषा तुम्हाला अजिबात कळतच नाही. म्हणजे आणि
नूल येथील गायरांमधून जी बेकायदेशीर वाहतूक चालू आहे ही बंद व्हावी याकरता ना नागरिकांनी तहसीलदार ऋषिकेश शेळके यांना अर्ज केलेला होता किंवा त्या पद्धतीने निवेदन देण्यात आलेलं होतं. त्यानुसार येथे आज मंडल अधिकारी असतील किंवा क महसूलचे कर्मचारी इथे आलेले होते आणि या क्रेशर मालकाला त्यांनी सांगितलेलं होतं की येथे बेकायदेशीर वाहतूक चालणार नाही. तहसीलदार साहेबांचा आदेश आहे, तरी देखील आपण पाहतोय अगदी काही तासाभरातच पुन्हा इथे वाहतूक सुरू झालेली दिसते. आणि इथे आपण पाहतोय की या नऊशे त्र्याऐंशी गट नंबर जो आहे गायरांमधून ही वाहतूक होत असताना पुन्हा एकदा ग्रामस्थांनी ही वाहतूक रोखलेली आहे. हा क्रेशर मालकांचा डंपर आहे आणि हा डंपरची चावी देखील काढून घेतलेली आहे. ग्रामस्थांनी या क्रेशर मालक असतील किंवा ड्रायव्हर यांच्यामध्ये प्रचंड वादावादी देखील झालेली आहे. ग्रामस्थ आहेत आपल्यासोबत. काही तासापूर्वीच इथे महसूलचे कर्मचारी आलेले, क्रेशर मालकांना देखील त्यांनी सूचना केलेल्या. पुन्हा तुम्ही इथे पाहताय की नऊशे त्र्याऐंशीमधून ट्रक येताना आपण अडवलेला आहे. नेमकं काय चालू आहे आणि काय वाटतंय, वाहतूक बंद होईल का आणि प्रशासन यांच्यावर कारवाई करेल का?
गेले वर्षभर झालं क्रशर विरोधी समितीच्या माध्यमातून न्यायालयीन असेल, गावसभेतून असेल, आम्ही ह्या क्रशरचा विरोध करत आहोत. पहिल्यांदाच हे क्रशर बांधण्याच्या सुरुवातीलाच आमच्या भाव म्हणजे शेत आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या सहासष्ट हरकती असताना ग्रामपंचायतीनं परवानगी कशी दिली, यापासून ते आज माननीय तहसीलदार साहेबांनी गेले दोन दिवस झाला आदेश देऊनसुद्धा आता अवैधरित्या वाहतूक चालू आहे. त्याचबरोबर खानपट्टा मंजूर नसतानाही सातशे ऐंशी गट नंबरमध्ये अवैध म्हणजे गौण खनिजाचे उत्खनन झालेलं आहे. आज तीन फुटानंतर सरकार शेतकऱ्याची मालमत्ता नाही म्हणून गौण खनिजाचा जरी कोण एका साधा मुरुमाचा डंपर जरी आला जप्त करतात, कारवाई करतात. आज गेली साठ फूट खोदाई करून तिथल्या वनराई सामाजिक वनीकरणातली सर्व झाडं वाटोळं झालेत. आमची शेती वाट लागत आहे. दहा दहा गुंठे अल्पभूधारक शेतकरी आम्ही आहोत. इतकं करूनसुद्धा जर ह्या क्रशर मालकाचा उद्दामपणा आम्ही सहन करत असू आणि वाहतूक बंद जर होत नसेल तर उद्यापासून नूलमध्ये उग्र आंदोलन होईल आणि याला सर्वस्वी क्रशर मालक आणि प्रशासन जबाबदार असेल. आता तोडो वा जोडो ह्या लढाईला आम्ही आलेलो आहोत. त्यामुळं सर्वसामान्य या शेतकऱ्यांच्याकडून, या नूलवासियांच्याकडून प्रशासनाला एक नम्र विनंती आहे की आता आमच्या सहनशीलतेचा अंत बघू नका. आज हो माझ्या बाजूचा जो शेतकरी आहे त्याचा मुलगा पार्थ, वय वर्षे सहा, ज्या वेळेला अंगणात खेळत होता त्यावेळेला ह्यांनी भूकंप घडावा असा या पद्धतीचा स्फोट करून त्यांच्या घरावर साहेब दगड येऊनच पडलेले आहेत. त्या मुलग्याला जर इजा झाली असती कोण जबाबदार? आज आमच्या गावातील गवत कापणीचे दिवस चालू आहेत. नांगरे गल्ली म्हणून आमच्या गल्लीत आमच्या गावातील एरिया आहे, तिथल्या महिला आमच्या डोंगरात गवत कापत होत्या, त्यांच्याजवळ येऊन दगड पडले. ह्याची जीवितहानी झाली असती तर जबाबदारी कोण घेतली असती? तुम्हाला लोकांच्या जीवापेक्षा ह्या प्रशासनाला आणि या क्रशर मालकाला जर खडी जास्त असेल तर प्रशासनानं काय करावं ह्याचं उत्तर आम्ही या आगामी काळात देऊ. आणि हे आंदोलन आता रस्त्यावरची लढाई उतरण्यात आम्ही आता उत्स्फूर्तपणे सहभागी होऊ. ह्या ज्येष्ठ नागरिकांच्या व्यथा समजून येत नाही. आज हा क्रशर मालक यांच्या घरी जाऊन सांगतोय की क्रशर बंद करू शकत नाही. आज यांच्या गोट्याला, यांच्या घराला चिरे पडलेले आहेत. वर्षभर पिकवून यांनी घरं बांधत आहेत. आम्ही आमच्या आता शाळू तुम्हाला पटणार नाही साहेब, आमचं मुख्य पीक तिथलं शाळू सोयाबीन, दोन दोन फूट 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 तीन तीन फूट शाळू आणि सोयाबीन उगवताना हे इतके धूळ वगैरे बसाले साहेब. इथं झाडं बघितला चाळीस लाख रुपये खर्च करून सामाजिक वनीकरण विभागानं इथं खर्च करून पानंद म्हणा शे शेततळं म्हणा हे केलेलं आहे, सगळी वाट लागलेली आहे. मग प्रशासनाचा पैसा कुठं मुरतोय आणि हे विचारण्याचं धाडस कोण का करत नाही? आणखी एक महत्त्वाची प्रकर्षानं गोष्ट सांगायची झाली, प्रधानमंत्री सौर कुसुम ऊर्जेतनं चाळीस एकरचा प्लॉट गडहिंग्लजमध्ये सगळ्यात जास्त गायरान असलेली ग्रामपंचायत नूल इथं मंजूर झालेला असताना क्रशर सौर ऊर्जा कसं जमणार हे तुम्हीच सांगा.